चला चालू म्हणजे रोज रोज तीच. तर सगळ्यांना सगळ्यात प्रथम म्हणजे पहिल्यांदा गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग तर होऊन गेली कवाच. व्हिडिओ काढाय कोण नव्हतं, घरी कोण नव्हतं, मी एकटी आणि शुभ्रा आम्ही दोघंच होतो ना. आई ना आप्पा गेलती तासभर रानात, आता आम्हाला अजून जायचंय रानात. मी पण म्हणलं जाऊन यावं एक चक्कर टाकून मस्तपैकी. रानात तर काय नाही, पण असंच आपले व्हिडिओ ही काढाय मस्त असं. तर ही चालल्यात वेफर्स. वेफर्स इतकं करून करून दमलो ना, तर वेफर्साला हातरायला वगैरे लय उशीर लागतो. आता वाजले ते चार तरी वाजले असते. थोडं हातरलं केलं. आज घरचं काम असल्यामुळं उशीर झाला. आई ना आप्पा गेलते रानात. तर बघा असे वेफर्स आपले कसे वाटते ते, मस्त असे वेफर्स. शाव बटाट्याच्या पापड्या करायच्या त्या, शाबू भिजायला टाकायचा राहिला म्हणून उद्या करायचं ते. उद्या करायचे शाबू बटाट्याचे पापड्या आणि शाबू बटाट्याची चकली. असं एक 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 बनवून घ्यायचं आपलं उन्हाळ काम. सगळं स्पेशल तुम्हाला सगळं उन्हाळ काम भेटेल. कुरडई वगैरे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगितलं जातं की आपल्याकडे काय काय भेटतं. तिकडं सांडगं ठेवल्यात वाळायला, शाबू बटाट्याच्या पापड्या ठेवल्या ते, अजून वेपर्स, हिथं वेपर्स एक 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 चालूच आहे. ही आता सुकवायचं. चार वाजले तर भरपूर ऊन असतं. छान असं सुकून तिकडलं सुकलंय ते दोन वाजल्यापासून घालायला सुरू केलंय. म्हणजे मी एक वाजल्यापासून बनवतेय. सोलायचं, खिसायचं, चिप्स करायचं, परत ते एक भगुलं शिजवायचं, मग हातरायचं, परत सोलायचं, खिसायचं, मग दुसरं भगुलं शिजवायचं, हातरायचं, असं चालूच आहे. अजिबात बंद नाही. एक झालं की एक, एक झालं की एक. त्यात खिसणी सटासट बटाटे सटाकत्यात, खिसणी लागत्यात. मला अगोदर दहा किलो वगैरे आपण करायचो ना, म्हणजे घरी खायला पाच किलो दहा किलो, तेव्हा काहीच वाटत नव्हतं चिप्सचं. असं वाटत नुसतं खिसायचं आणि हातरायचं एवढंच काम आहे. पण आता ज्यावेळेस व नुसतं दिवस दिवस नुसतं चिप्सच करावं लागतात ना, त्यावेळेस मला कळतं की खरी चिप्सची मजा काय आहे. फक्त खरंच बोट अशी चालल्यात, अंगठ्याला मागाशी लागलं खिसताना. किती हळू खिसलं ना तरी बटाटा हळू असा सटकतोच, आणि सटकला की मग परत ना लागतो. तर झाली एवढा आता हातरून. ही बाजू पलीकडली, आता इकडून साडी गोळा करायची, ही बसल्या तिथं बसायचं आणि मग एवढं हातरायचं. तिकडे एक साडी केली, इथं एक केली, दोन बाहेर आज जागा होती म्हणून बाहेरच हांतरले. तिकडं वाळाय ठेवले, परत काय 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 गोळा करून सगळं छान असं वाळवून तुम्हाला सगळं म्हणजे तुम्ही फक्त ऑर्डर टाकायची आणि घ्यायची. ऑर्डर टाकून तुम्ही घेतली ना, जा बाळा पाठीमागं जा, हा धर पाठीमागं जायचं, मध्ये मध्ये नाही यायचं. तशी शुभ्रा आमची हुशार आहे, तिला सांगितलेलं सगळं कळतं, म्हणजे मध्ये मध्ये अजिबात नाही करत. होय बाळ? आजी बघ की काय करते आजी. आजीला बोलव ग. एक एक माणूस स्पेशल आजी किंवा आपा तिच्यावरच असते, आणि एक जण मग करायचं असं.
हे राहिले तर असू द्या. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आता येतो एकदा रानात वगैरे चक्कर टाकून, तुम्हाला ती पण व्हिडिओ बघायला भेटेल. आणि करा आपल्याला सपोर्ट. उन्हाळा काम उन्हाळा काम म्हणजे लय भारी काम पण असं होऊन जातं आणि टेस्ट पण आईंच्या हातची. मीठ चटणी जी असते ना, आता ह्या वेपर्सल तर काय मीठ आणि चटणी नसती, सांडगे असो असं दुसरं काय काय बनवायचं असो, जिरी असं टाकायचं म्हणलं की आई टाकतात आणि बनवतात. आज सांडगं नाही बनवलं तुम्ही म्हणसाल तर आज वेपर्सलाच उशीर झाला. आई ना आपा सकाळ रानात गेलती, यायला त्यांना तीन वाजल्या. त्यांना तीन वाजल्यामुळं मग एवढंच आज केलं. आता उद्या शाव बटाटा पापडी, शाव बटाटा चकली आणि सांडगं एवढं करायचं आहे. उद्या सण आहे, पोळ्या बनवायच्या आपल्याला मस्तपैकी. तर बाय सगळ्यांना. चला तुम्ही म्हणता पापड्या कुरडया सांडगे सगळं घालून झालं. आता ती काय सगळं जरी खाल्लं तरी ती पदार्थ म्हणजे काय तळून खाण्याचा पदार्थ, एक नाश्ता टाईप. खायला आपल्याला भाजीपाला कोथिंबीर असलंच लागतं. तर मी आज आले कोथिंबीर न्यायला, म्हणलं भाजीला कोथिंबीर आणि पालकाची भाजी मस्त अशी गरगटी पालकची भाजी आईला पण खूप आवडती आणि बनवता पण छान येते आणि जवळच आहे तिथं घर आहे इथं भाजी. तुम्ही म्हणता ही कोणाची भाजी, तर ही त्या दिवशी मी स्वतः आंटीच्याच गेलती ना, तर त्यांनी लावली भाजी, पालकाची भाजी, मेथीची भाजी, कोथिंबीर एवढं सगळं होतं. मेथीची भाजी उपटून विकली आणि कोथिंबीर आणि पालक हो का इथं रानात आहे, तर ती न्यायला आलती. मस्त आहे हिरवीगार पिवळी पिवळ्या म्हणजे आता पडायला लागली आताशी. इकडं पालकाची भाजी लय भारी हिरवी. तर म्हणलं न्यावा पिशवी, पिशवी चालवले. तुम्ही म्हणता ही पिशवी गच भरली पण पालकाची एकच भाजी होईल अशी, एवढी एवढी भाजी आणि नीट करून ही करून पिशवी छो छोटी आणली ना त्याच्यामुळे. तर कोथिंबीर घेतली मग ह्याच्यात, ह्यात एक भेळा एवढा एवढा आणि त्यांच्यापाशी एक, असं दोन भेळ्या इथं कोथिंबीरचं नीट करून आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवलं की आपलं राहतं. आणि पालकाची भाजी आता आता ताजी ताजी करायची हा. फ्रीजमध्ये ठेवली ना भाज्या मग आता कसं एकदम मंडई आणल्यावर खराब होऊन जाते, त्याच्यामुळं फ्रीजमध्ये माणसं ठेवतात. आम्ही पण ठेवतो, तुम्ही पण ठेवता, पण फ्रीजमधली भाजी जी असते ना ती चव देत नाही खायला. मग मी त्या दिवशी पालकाची भाजी आणलीच नव्हती, पाणी वगैरे मारलेली होती बऱ्याच ठिकाणी बघितली, मग इथंच रानात आहे म्हणून मग इथलीच चालवली. आता आता छान गरगटी पालकाची भाजी करायची, कोथिंबीर नीट करून ठेवायची. बरीच कामं आहेत म्हणजे उद्या सकाळ परत आणि दुसरं काय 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 करायला मोकळं. दिवस मावळत आलाय, दिवस मावळताना व्हिडिओ छान निघतात इंस्टावर वगैरे. खास करून तुम्ही म्हणता ना तू भाजी नाही गेलती, पण मी खास करून व्हिडिओ काढायसाठी येत असती. इंस्टाग्रामवरती एवढं भारी व्हिडिओ निघतात ना भाजीत, मस्त असं लय म्हणजे लय भारी निघतात. हिरवगार मागं बॅकग्राऊंड येतं, तुम्ही बघा.
अं, हा माझं काय नाव आहे? अस्मिता अमोल जाधव, बरोबर ना? म्हणजे इंस्टाग्रामची I D तुम्ही म्हणता तुझं नाव पण विसरली, नाव विसरली नाही, I D मी आठवती. मोर आहे तिकडे गेला, लय मोर आहे इथं, सगळं मोरच इथं. तर अस्मिता अमोल जाधव अशी माझी I D आहे इंस्टाग्रामवरती, त्याच्यावरती जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्हाला ती पण सांगते, व्हिडिओ का काढलेले असते तर छान छान असं काहीतरी आपलं थोडंफार वेगळं म्हणून. यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम एवढं तीन अकाउंट आहेत आणि तिन्हीवर छोटे छोटे व्हिडिओ, फोटो वगैरे असतात बघण्यासाठी. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि या जवळपास असले तर भाजी नाही, तुम्ही पण या इथल्या इथं.